शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज पाहू शकता पीक विमा भरण्याची तारीख. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पीक विमा भरला नसेल, तुमची जर पीक विमा भरायची इच्छा असेल तर पीक विमा भरण्याची तारीख तुम्हाला तारखेच्या आत भरावं लागेल शेतकरी मित्रांनो, कारण सरकार हे लिमिटेड तारीख ठेवते. तर असं होऊ नये की शेतकऱ्यांनी ते पीक विमा भरला नाही बा म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री आपले धनंजय मुंडे कृषी मंत्री आहेत, तर त्यांनी सांगितलेलं आहे पीक विमा हे शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी भरला पाहिजे. यासाठी 1 रुपयातनी पीक विमा देते. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाच पाहिजे, कारण नुकसान शेतकऱ्यांचं नुकसान जास्तीत जास्त होतच राहते, निसर्गावर अवलंबून शेतकरी असते, तर त्यासाठी आपण विमा भरला पाहिजे. तर कृषी केंद्रात आपल्या शेतूवर जायचं आणि तिथं पीक विमा भरून घ्यायचा. तर त्याची शेवटची तारीख पाहणारच आपण आता, आणि त्यासाठी आर्थिक मदत कितीपर्यंत देते, किती विमा भेटते यावर्षी आणि कोणकोणते निर्णय घेतलेले आहेत धनंजय मुंडे यांनी, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा, पण व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओला लाईक केलं तर आम्ही चांगले चांगले व्हिडिओ शेतीबद्दलचे बनवू. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा नोंदणी हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे 1 रुपयाची संकल्पना केलेली आहे. तर पीक विमा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जे आहे ना, शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून जे शेतकरी शेती पिकाचे नुकसान झाल्यास आर्थिक मदत दिली जाते. तर खरीप 2024 साठी सध्या पीक विमा नोंदणी सुरू आहे. तर जे आपल्या राज्यातले कृषी मंत्री जे आहे धनंजय मुंडे यांनी सर्व शेतकऱ्यांना पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी आवाहन केले होते. तर खरीप विमा 2024 नोंदणीसाठी जे आहे 15 जुलै 2024 ही शेवटची तारीख आहे. 15 जुलैच्या आत तुम्ही फॉर्म भरून घ्या पीक विम्याचा. 1 रुपयातनीच आहे. कृषी शेतूवाले जर 50 रुपये घेत असेल फॉर्मचे, त्याला 50 रुपये द्या त्याच्या मेहनतीचे. आणि शेतकऱ्यांसाठी जे शेतकऱ्याची शेवटची तारीखची वाट न पाहता लवकरात लवकर पीक विमा योजनेची सहभागी व्हा. असे गेल्या वर्षापासून राज्य सरकारने फक्त 1 रुपयात पीक विमा योजनेचे राबवण्यास मंजुरी दिली आहे. तर शेतकऱ्यांचा पीक विमा हप्ता राज्य सरकारकडून भरला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त 1 रुपयातनीच 1 रुपया एवढा पीक विमा भरावा लागणार.
तर आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की पीक विम्यासाठी फक्त 1 रुपयाच द्यावा. CSC केंद्र चालकांना विमा कंपनीकडून प्रति फॉर्मचे पैसे दिले जातात, फक्त प्रति फॉर्मचे पैसे दिले जातात. तरी तुमच्याकडून पीक विम्यासाठी अधिक पैसे घेतले जात असल्यास तुम्ही तक्रार करू शकता. जास्ती जर पैसे घेत असाल 1 रुपयापेक्षा तर तुम्ही तक्रार करू शकता. तुम्ही केलेल्या तक्रारीवर कृषी विभाग तातडीने हे कारवाई करेल. शेतकरी मित्रांनो, खरीप 2024 अंतर्गत पीक विमा भरण्यासाठी 15 जुलै ही शेवटची तारीख आहे, त्यांनी भरून घ्या. नुकसान आपल्या हातात नाही आहे, निसर्गावर अवलंबून शेती आहे, त्यासाठी पीक विमा भरूनच घेतला पाहिजे. कारण निसर्ग सांगता नाहीत काय होईल तर काय असं होईल. फक्त एवढं आहे की नुकसान झालं तरच तुम्ही तक्रार करा. तक्रार केल्याच्या नंतर तुमच्या 72 तासाच्या आत पाहणी होते. 72 तासाहून 48 तास केले वाटते आता या अधिवेशनात बोललेले आहे कृषी मंत्री. तर पीक विमा यावर्षी भेटेलच असे वाटते आपल्याला, पण भरून घ्या आता, ते काही असो भरलेलं चांगलं राहते. तर तारीख आहे, तातडीने पीक विमावर नोंदणी पूर्ण करा असे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. आवाहन केलं म्हणजे कंपनीले पीक विमा द्यावंच लागेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद नका करू. तर शेतकरी मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.